डिसिजन्स टुडेचा नमस्कार. वैज्ञानिक प्रगती आणि निळ्या अर्थव्यवस्थेच्या विकासातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणून भारत यावर्षी आपले पहिले मानवी पाण्याखाली पाणबुडीचे खोलसमुद्र मानवयुक्त वाहन लाँच करणार आहे. केंद्रीय मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी घोषित केलेले हे अभियान सुरुवातीला 500 मीटर खोलीपर्यंत पोहोचेल. पुढील वर्षी ते 6,000 मीटरपर्यंत वाढवण्याची योजना आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली खोल महासागर मोहिमेचा एक भाग, या उपक्रमाचा उद्देश सागरी जैवविविधता, गंभीर खनिजे आणि दुर्मिळ धातूंचा शोध घेण्याचा आहे, ज्यामुळे आर्थिक वाढ आणि पर्यावरणीय टिकाऊपणाला हातभार लागतो. संपूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित, ते भारताच्या आत्मनिर्भरतेचे प्रदर्शन करते. साथीच्या रोगामुळे झालेला विलंब असूनही, मिशन गगनयान स्पेस मिशनसह भारताच्या इतर महत्त्वाच्या प्रयत्नांशी संरेखित आहे, जे सागरी आणि अंतराळ संशोधन या दोन्ही क्षेत्रात देशाच्या प्रगतीचे प्रतीक आहे. DECISIONS TODAY पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज सबस्क्राईब करा.